देवघरात असे ठेवा एक तांब्या पाणी, सर्व समस्या दूर होतील. मित्रांनो, आपण पाहत असाल की खूप लोकांच्या देवघरात एक तांब्याचा तांब्या पाणी भरून ठेवलेला असतो. असा तांब्या का ठेवत असतील असे आपल्याला नेहमी वाटत असेल. जर असा पाण्याने भरलेला तांब्या आपण देखील आपल्या देवघरात ठेवला तर आपल्या घरातील वास्तुदोष दूर होतात व घरात सुख व समृद्धीचे आगमन होते. काही व्यक्ती आपल्या घरात सुख समाधान यावे म्हणून देवाची पूजा करतात. काही व्यक्ती आपली मनोकामना, काही इच्छा असेल ती पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करतात, तर काही व्यक्ती भगवंतांवरील श्रद्धा भावामुळे भगवंतांना पूजतात. ज्याची त्याची पूजा करण्याची कारणे, त्यामागील भावना वेगळी असते. परंतु आपण लक्ष दिले तर आपल्या लक्षात येईल की भाव कोणताही असो, प्रत्येकाच्या घरात एक तांब्याभर पाणी ठेवलेले असतेच. तुम्हाला माहीत आहे का असे का असे का करतात? याचे कारण असे की देवघरात ठेवलेला तांब्या घरातील काही वास्तुदोष असतील तर ते वास्तुदोष दूर करतो आणि आपल्या परिवारात सुख आणतो. आपण देखील आपल्या देवघरात पाण्याने भरलेला तांब्याचा तांब्या जरूर ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही वास्तू टिप्स सांगत आहोत, ज्यांच्या पालनामुळे आपले जीवन सुख व आनंदाने भरून जाईल. देवघरात दररोज पूजेसाठी तांब्याचा तांब्या वापरावा व देवांना प्रसन्न करण्यासाठी देवघरात एक तांब्या जल अवश्य ठेवावे. घरात स्वयंपाक करताना पहिली पोळी गायीसाठी तर शेवटची पोळी कुत्र्यासाठी ठेवावी व ती त्यांना लगेच खाऊ घालावी. त्यामुळे आपले सर्व दोष निघून जातात. देवघरात नेहमी तांब्याभर पाणी ठेवावे व दुसऱ्या दिवशी ते पाणी आपल्या घरातील पूर्व कोपऱ्यामध्ये शिंपडावे. असे केल्याने संपूर्ण घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते व नकारात्मक ऊर्जेचा नाश होतो. आपण देवपूजा करताना देवांना फुले अर्पण करतो. ही फुले वाळली की ती फुले आपण पाण्यात प्रवाहित करावी. वाळलेली फुले घरात ठेवल्याने घरात नकारात्मकता येते व त्या ऊर्जेचा आपल्या घरात प्रभाव पडतो. म्हणून ती लगेच दुसऱ्या दिवशी वाहत्या पाण्यात टाकून द्यावीत, जेणेकरून आपल्या घरात नकारात्मकता येत नाही. मित्रांनो, जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर नक्की करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.